नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील बैल बाजार दाखवतोय. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये जास्त करून म्हणजे माळवी, गावठी व गावरान एखाद्या म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जो बैल बाजार चाळीस बैल बाजार त्या ठिकाणच्यामध्ये एखाद एक दोन म्हणजे खिल्लारी बैल आला तर आला, तो पण बैल मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. मित्रांनो, चला तर मग आता बघू आता चोपडा मार्केट बैल बाजारमध्ये काय नवीन आलं आहे. मित्रांनो, बघा मित्रांनो, आता शेतकरी बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. आता या साईडला जे तुम्हाला बैलजोड्या दिसत आहे शेतकरी मित्रांनो, या साईडला म्हणजे शेतकरींच्या व छोटे मोठे व्यापारींच्या बैलजोड्या आलेल्या असतात विक्रीसाठी. आता आपण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
धनवर नजर मारा तुम्ही, धन दे की
आता इकडं व्यापारीचे बैलजोडी मित्रांनो,
गावरान आहेत त्या.
मागणी चालू आहे बैलजोडीला.
बोला बोला, या ना बाबा, पुढे या ना तुम्ही. बोला तुम्ही, बोला.
बघा शेतकरी मित्रांनो, गावरान बैलजोडी आहे.
तुम्ही धन चुकाडी मागे ना, नजर चुकाडी नको मागू.
मागताय राहुल आता जोडीला?
हा, मागताय.
असं आहे का? काय गावरान बैल आहे का आपली?
हा, गावरान.
असं आहे का? किती दात आहे जोडी वगैरे?
करदा ते.
दाताला करतात आहे का? चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
सर्व कामाच्या पूर्ण गॅरंटी.
गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल? असं आहे का? काय कितीपर्यंत मागताय दादा ते?
55,000 मागताय.
55,000ला मागताय. आपली अपेक्षा काय तरी पण?
मी त्यांना 2 कम 70 सांगितले.
2 कम 70,000 सांगितले. अजून व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकतं. बारे आता व्यवहार वगैरे चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, व्यवहार चालू आहे, पाहू शकता तुम्ही जोडी. दादा त्यांनी 55,000 रुपयाला ही बैलजोडी मागितलेली. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, बैलजोडीची गॅरंटी भेटेल. व्यापारी आपले राहुल दादा सोनवणे त्यांची बैलजोडी मित्रांनो. ते त्यांच्याकडे नेहमी बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोड्या खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच तुम्हाला संपूर्ण बैलजोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे मित्रांनो. आता व्यवहारमध्ये काय होतं तुम्हाला तो व्यवहारबाजी पण संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, जोड पण एक नंबर आहे. शेलं पूर्ण एकसारखं आहे जोडीचं, पाहू शकता तुम्ही. 70 सांगितले का आपण किंमत वगैरे?
हा, नाही, 75,000 सांगतो त्यांची सांगायची.
असं आहे. असं आहे का? 75 असं आहे का?
ते भाऊ ते 55चे मागताय.
कुठले होते दादा राहणार आहे आपण? खेडी पोखरीचे होते का? असं आहे का? ठीक.
तर त्यांचे भाऊ येत आहे म्हणे, थांबून जा 5-10 मिनिट.
असं आहे का? हां हां. तर मोबाईल नंबर द्या बरं राहुल दादा.
9834 19 3338.
हां. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर राहुल दादांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तसं तुम्हाला जोडी वगैरे दाखवलेली आहे. अजून तुम्हाला छोटे मोठे व्यापारींच्या पण व जे काही शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्हाला जोडी बघा, जोडी फुल माप मोठा आहे मित्रांनो.
बघू शकता, एक नंबर आणि एक रिंग एक रिंग एक शिंगी जोडी आहे मित्रांनो. जोडी पाहू शकता तुम्ही. आपले दीपेश दादा धनगर व समाधान भाऊ धनगर यांची बैल जोडी मित्रांनो. जोडी पाहू शकता तुम्ही. नमस्कार दीपेश दादा.
नमस्कार, नमस्कार भाऊ.
असं आहे का? कशी दाताला जोडी आपली?
करदाते भाऊ.
असं आहे का? कुठली खरेदी होती आपली आजची?
अक्कलकुवाची.
अक्कलकुवाची होती का? दात दाखवा बरं दीपेश दादा. बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी बैलजोडी आहे, दाताला करदात बैलजोडी आहे. चालू आहे का दीपेश दादा संपूर्ण कामाला?
हो, सर्व संपूर्ण कामाला.
असं आहे का? गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल?
सर्व सर्व संपूर्ण गॅरंटी भेटेल.
बघा शेतकरी मित्रांनो, जोडचं माप बघा तुम्ही, माप एक नंबर आहे, फुल माप मोठा आहे मित्रांनो. जोडीचे शेलं बघा तुम्ही. शेतकरी कधीही बैलजोडी घेताना शेलं वगैरे चेक करतो मित्रांनो. आणि मेन म्हणजे विशेष पायांमध्ये बैलजोडी सरळ आहे का, कारण कसं असतं मित्रांनो, घेताना शेतकरी 10 वेळेस बैलजोडीला पारखतो, त्याच्यानंतर बैलजोडी खरेदी करतो. आता आपण ही बैलजोडीची माहिती घेऊ. दीपेश दादा, गाडी वखरला एकदम क्लिअर चालू आहे बैलजोडी आपली?
एकदम सर्व क्लिअर.
असं का? काय गॅरंटी पडेल आपली बैलजोडीची?
मार्क्या पैसे सर्व मालक.
मारक्या बशा फिर्याचे मालक आपण.
सर्व मालक.
असं आहे का?
उधार काम उधार.
उधार देऊ आपण 4 दिवस आपण पैसे द्या.
4 दिवस बैलजोडी हाकलून पैसे.
हो.
असं आहे का? काय किंमत सांगताय जोडीची?
95,000 रुपये.
95,000 सांगायला, व्यवहारमध्ये करून टाकू काही पण कमी जास्त.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
असं आहे का? दीपेश दा नंबर चॅनलतर्फे जर आले तर 100% कमी करून टाकू काही पण.
चॅनल तर पाहिलं तर 100% अजून कमी होईल.
तर दीपेश दा मोबाईल नंबर बोला बरं.
9309 59 74 26.
9309 59 7426. दीपेश भाऊ अंबाडे.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, दीपेश दादा आपले चोपड्या तालुक्यातील एक ग्रामीण भागातील गाव आहे अंबाडे गाव. काही जास्त अंतर नाही आहे, 7-8 किलोमीटर गाव आहे मित्रांनो चोपड्याहून. जोडी बघा तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर दीपेश दादांना तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. जोड एकसारखी पूर्ण पाहू शकता तुम्ही. तसंच मी तुम्हाला अजून बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे.
75,000 मागणी केली सकाळी. हो, त्याचे उधार त्याचे मागताय.
75,000 रुपयाची मांग केलेली आहे. असं आहे का? तरी आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे समाधान भाऊ?
हो, 85 यायचे.
85ला फायनल द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 75ला मागितली गेलेली आहे. 85ला जर कोणी घेत असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तसं व्हिडिओ बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला बाकीचे शेतकऱ्यांचे आपण व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
आम्ही एक आहे.
हा पण एक आपला असं आहे का? या समाधान दादा इकडे.
या दरबो.
बघा मित्रांनो, समाधान दादा व दीपेश दादा त्यांची जोडी मित्रांनो. हे काय सांगताय समाधान दादा याचे?
त्याचे 28,000 सांगायचे.
28 सांगायचे आहे का?
हा, आणि चायनीज रुपये याला 22,000 रुपये देऊन टाकू.
असं आहे का? कसं आहे दाताला? चॅनलला तर्फे जर कोणी आले तर 22,000 रुपयाला देऊन टाकू. कसं होता दाताला?
जाते.
करदाती आहे का? काय लेंडी आहे का माडवी का गावरान?
माडवी.
माडवी आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना जर असा सिंगल बैल वगैरे जर लावायचे असेल त्यांच्या एखादा बैलला तर तुम्ही लावू शकता. चॅनलतर्फे जर आले तर तुम्हाला 22,000 रुपयाला हा बैल भेटेल मित्रांनो. आता कसं आहे, मार्केट थोडं डल असल्यामुळे हा बैलची किंमत कमीत कमी 35,000 ते 30,000 रुपये किंमत आहे मित्रांनो.
सर्व गॅरंटी तू आता घे.
मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
आणि पगार नाही आहे पण द्यायचे आहे.
हां, असं आहे का?
गॅरंटी तू आता घे.
हा,
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर समाधान दादांना आपण कॉन्टॅक्ट केला तुम्ही तरी चालेल. समाधान दादा नंबर बोला बरं.
तू एक नंबर आहे, एक नंबर
एकच नंबर आहे का?
अरे सांगू दे, मी त्यांची गोडी दिली आपले.
ठीक आहे.
हा.
एक पाच सांगा तर ती जातीन देत नाही.
अरे इथं नाही सांगा, मग वर सांगा.
फुल गॅरंटी भेटेल तेच नाही.
हा.
तू आता घे मार्क्या वया सर्व मालाची मी घे.
बट्या मारक्या.
हा.
या बटी.
दे ना.
मागताय का दादा, दीपेश दादा?
हो, मागताय ते बघताय.
असं आहे का? कुठले दादा राहणार आहे आपण? तुम्ही नाही मागताय का? बघा मित्रांनो, दादांनी ते मागताय का?
हा पोरा मागतोय. हा पोरा मागतोय.
दादा, काय किंमत तुम्ही मागितली का जोडी?
हो.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
लागतात.
चोपड्याचे आहे का? व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? कितीपर्यंत मागितली जोडी?
70. 70.
70,000पर्यंत. बघा शेतकरी मित्रांनो, 70,000 रुपयाला बैलजोडी मागितली गेलेली आहे. जोड बघा मित्रांनो, जोड चांगली आहे.
बदला उधार देऊ अभि उधार.
उधार देऊ म्हणजे हा. बघा मित्रांनो, संपूर्ण चोपड्या तालुक्यातील जे शेतकरी आहे त्यांच्या लक्ष ही जोडीवर लागलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, जोडी पूर्ण एक सारखी आहे, बघू शकता तुम्ही.
नाही, पुरा नाही.
चार बरोबर जागावर कॅश मध्ये आपण जरा पैसे देणार बिन का बाजार मा दीपक अहो काय पुरा पैसा आणले हो.
हा, नाव तर लागेल नाही.
कोणता बैल ना आलाच नाही ना त्याचा.
हा, तिथं आपला रस मारणं नाही मारणं ते का लागायचं उपाडी त्या खाली.
तुम्ही घर द्या काढू शकता हा काय हो ते मग काय तुमले पट्टीन तर ठेवू द्या चालले द्या.
हा हा, त्यांना काय बिल आहे नाही. ए, एक पाच सांगतोय मी तर. तू तो अभि सांगलो तुले कसे घे नाही तू बोल.
बोल बोल मागे
हा
रुपया काढीचं माग ना.
पुढे आणि जा तुम्ही काढतो तू आणि इकडे
हा, रुपये गाडी मा.
रुपया काढीचं माग.
ले रे इकडे पुढे जे बेन ते आता
हा, पैसाच नाही विचार बी नाही.
नाही.
20 नको देऊ, 10 नाही दे, 100 नाही दे.
10 आणि 10 आणि आम्हाला राहिले जरा बिया चालणार मग सांग
हा बोल दादा. 1-5.
बोल बोल मग आपण मोजी असेल जरा
बोलते बोलते ना बोलते. हा.
असं मागा ना राग ना.
बोल दीपक काय धरणे मग सांगतो.
बोल.
हाव
हा, 95,000 ना बोला.
या.
दिदी बैल घेतलं
हा दे सू भाऊन तरी आपले उधार दिले पण आपण उधार देऊ. बोल.
भाऊ कोणता पुढे
हा.
हा हा,
काढ हा
बुधार दिन पाय झाला ना 2 दिन आखरी.
बुधवारी पैसा दे देऊ नाही.
हे नाही 8 रोडले पैसा आणि एक एक जोड त्याने एक एक जोडी आणतो तिकडे राजपूर
8 ना 8 रोलिंग चालवणे बुधवारी चालते कारण की मला बाजार गुरुवा भाषा मुखी क्लिअर.
एक एक जोडी आणि
हा
बाजार जातो.
तुला तर माहिती आहे
हा,
तू चांगला माणूस तू धंदावाला
चांगलं, तुला तर माहिती आहे चांगलं,
तू चांगला माहिती आहे,
आहे हा
तुला तर माहिती आहे ना भाऊ रे.
तू तर रोज चांगला होणार.
तुला दोन्ही जोड्याला जातो कार बरं आणि मग
2 दिन आखरी चांगला तुला को
हा, तू 2 दिन आधी देऊन पैसा.
2 दिन सांगा तुला आता मा पाहिजे काय टेन्शन आहे कार हो.
बुधार दिन आखरी पैसा.
हा
तू काय फरक पडा तू काय बोला मी
आता कोणता गारा आला
हा
55 50 50 नाही मागा तो रागणीवाले.
तुला ते बेन ते बेन देतो नाही बाजार माहील.
मागणं मागा राग नाही वस्तू अशी तर तशी दिली वस्तू.
हा.
हा
या बरं दीपेश दादा इकडे.
बोल ना. असं तू मागा काही राग नाही. 90,000 ना पहिलं बोल.
ले रे बारीक सुट्टा करे.
बोल गॅरंटी दे रे.
बघा मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, जोडी पूर्ण एकसारखी जोडी मित्रांनो.
सिंग डांगरा मार्केट मा एक एक लाख एक लाख.
अहो तुला धक्का लागावती काय बा? हा.
दे.
चलो चलो
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ती जोडीची मांग लागलेली होती. 60,000पर्यंत मागितलं शेतकरी बांधवांनो ती जोडीला. पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला बाकीचे इथले शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता इकडे पण एक शेतकरीची जोडी मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, ही पण जोडी चांगली दिसते शेतकरी बांधवांनो. बाजारामध्ये बैलजोडे आले मित्रांनो, पण खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची संख्या खूप कमी आहे मित्रांनो आणि बैल पण खूप कमी पाहू शकता तुम्ही बाजार वगैरे शेतकरी बांधवांनो. चोपडा बैल बाजार बघा मित्रांनो, ही एक जोड आहे शेतकऱ्याची दिसते मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. जोडी चांगली आहे मित्रांनो, मोठ्या मापाची आहे, व्हाईट कलरमध्ये शेलं पूर्ण एकसारखं आहे. नमस्कार दादा, काय किंमत सांगताय आपली जोडीची?
71,000.
71 सांगताय का? असं आहे का? कोणी मागितलं मार्केटमध्ये जोडीला?
मागेले ना.
असं आहे का? कितीपर्यंत मागितले?
55.
55ला मागितली का? कशी दाताला?
करदा ते.
दात दाखवा बरं एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी सांगताय, तरी पण दात पाहून घ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही. कमी जास्त होऊन जाईल 75मध्ये.
हो.
असं आहे का? सांगायची किंमत आहे का दादा ही?
हो.
असं आहे का? कुठले राहणार आहे आपण?
चोपडा.
चोपड्याचे का? मोबाईल नंबर बोला बरं.
90 21.
90 21 60 30 56.
60 30 56.
काय नाव?
नानू.
नानू. बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर नानू भाऊ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल जोडी खरेदी करू शकता. जोडी बघा तुम्ही, जोडी पण चांगली शेतकरी मित्रांनो. व्यापारची जोडी आहे मित्रांनो त्यांची. नेहमी व्यापारीच्या जोड्या असतात विक्रीसाठी, त्यांच्याकडे विक्रीसाठी बैल असतात मित्रांनो. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, 75 सांगायची किंमत आहे, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. पाहू शकता जोडी तुम्ही. नानूभाऊंना कॉन्टॅक्ट करण्याचा नक्की प्रयत्न करावा मित्रांनो तुम्ही. तुम्हाला मी इकडे बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. या साईडला शेतकऱ्यांच्या पण जोड्या आलेले आहे. यावेळेस शेतकरी बाजार काय म्हणतो मित्रांनो ते पण बघू आता आपण. बघा मित्रांनो, इकडे या साईडला शेतकऱ्यांच्या जोड्या व काही व्यापारींच्या जोड्या आलेले आहे मित्रांनो. ही जोड पण बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे, चांगली जोड दिसते शेतकरी बांधवांनो. नमस्कार दादा, कशी दाताला जोडी आपली? करदात आहे का? असं आहे का? काय काय किंमत सांगताय आपली जोडीची? 75 सांगताय का? असं आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे, गाडी वखरीला? असं आहे का? मारक्या बशाचे मालक स्वतः राहणार आपण? असं आहे का? कुठले, आंबाडे गावाचे का? असं का? मोबाईल नंबर द्या बरं. शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, 75 सांगता आणि किंमत आपण. असं आहे का?
8805 59 17 41.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही, 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे आपल्याकडे. बघा मित्रांनो, राहुल दादा सोनवणे, अंबाडे गावाचे व्यापारी मित्रांनो, त्यांचीच बैलजोडी आहे. त्यांच्या इथं कसं 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात. जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या बशा पड्याचे स्वतः मालक राहणार आहे ते. असं आहे का? पूर्ण एमपीची खरेदी का आपली?
हो, एमपीच्या आडे घरची खरेदी बाजारात.
असं. बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे. कमी जास्त होऊन जातं व्यवहारमध्ये. 75,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, सांगितलेलं आहे दादा. त्यांनी मागच्या वेळेला त्यांच्या व्हिडिओ टाकलेला होता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यवहाराच्या. त्यांनी एक जोडी विकली होती मित्रांनो 55 का 50 हजार रुपयाला.
ही जोड पण बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण तुम्हाला गोलू सेठ व्यापारी तुलसीदास रवींद्र पाटील यांची पण जोडी दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे जोडी एकदम चांगली आलेली. नमस्कार गोलू सेठ.
नमस्कार.
कुठली खरेदी आपली आजची? राजपूर बाजाराची आहे का? कशी दाताला जोडी वगैरे?
करदात.
दाताला करदात आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. गोलू सेठ नागलवाडीचे व्यापारी, त्यांची बैल जोडी मित्रांनो. जोड बघा तुम्ही. राजपूर बाजार ना?
हो.
राजपूर बाजाराची खरेदी शेतकरी मित्रांनो. काय माळ आपले ही एकही जात?
हो, एकच. माडवीची.
माडवी आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, माडवी आहे, लाल कंधारी टाईप कलर तिच्यावाला पाहू शकता तुम्ही. चालू आहे का संपूर्ण कामाला?
संपूर्ण कामाला चालू आहे.
असं आहे का? काय किंमत सांगताय जोडीची?
71,000.
71,000 सांगताय. कोणी मागितली मार्केटला अजूनपर्यंत?
मागा ते 50-52ची.
50,000 52,000पर्यंत मागताय. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर गोलू सेटला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे नेहमी बैल विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. गोलू सेट, मोबाईल नंबर बोला बरं.
9359.
हा.
79.
हा.
10 0.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही. मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.